नमस्कार मंडळी, तर पाऊस खूप चालू आहे आणि कंटिन्यू पाऊस येतो आहे. तर आमच्या इथला हा ओढा खूप ओव्हरफ्लो झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर शक्यतो जितका तुम्हाला बाहेर जाण्याचं टाळता येईल तितकं टाळा. तर आता आपण व्हिडिओकडे वळूया. तर ही व्हिडिओ आहे एक दोन महिन्याआधीची, म्हणजे जून जुलै महिन्यात आम्ही जून जून म्हणू शकता, जून महिन्यात I think फणस आणला होता. आणि ॲक्च्युली माहिती नव्हतं की फणस पिकल्यानंतर कसा लागतो. तर असं झालं की खोदा पहाड और निकला चुहा. <laughs> कारण आम्हाला वाटलं होतं की फणस एकदम पिकलेला असेल, कारण कापा फणस आम्ही आणला होता आणि त्याने आम्हाला सांगितलं होतं विकत घेतल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं होतं की दोन दिवसांनी तुम्ही कापा. तर आम्ही तिसरा दिवस लावला होता, पण तरी पण तो कच्चाच निघाला. आणि आता बघा, आणि नंतर मी थोडंसं सर्च केलं किंवा इकडच्या तिकडच्या लोकांना थोडं विचारलं, तेव्हा मला समजलं की फणस जेव्हा पिकतो तेव्हा पूर्ण त्या देठाला थोडाफार घरभर असा स्मेल येतो आणि थोडा मऊ मऊ लागतो. पण असं काही समजलंच नाही, कारण अंदाज नव्हता. तर फणस बघू शकता कापून घेतला आणि नक्की त्याचं काय करायचं हा प्रश्न पडला होता, कारण फुल कट केल्यानंतर त्याचं काय करता येईल याचा काहीच अंदाज नव्हता आम्हाला. तर मग सुचलं की ज्या बिया आहेत त्या उकडून घेऊ शकतो. मग बिया काढण्याचा प्रयत्न केला. पप्पा तर ऑलरेडी बोलले होते की नाही, आपल्याला हे नाहीच ठेवायचं आहे, कारण कच्चा आहे आणि याचं काय बनवणार ना. जर तो पूर्णपणे कच्चा असता तर त्याचं हे केलं असतं जेवण, म्हणजे भाजी असते फणसाची, तर ती फणसाची भाजी केली असती तर ती पण चांगली लागते, ते केलं असतं. किंवा त्याचे लोणचे असतात, लोणचे म्हणजे उकडून वगैरे सगळं सामग्री टाकून लोणचं केलं जातं, तर ते असतं. पण अंदाजच काही नाही तर काय करू शकत नव्हतो, कारण व्हिडिओ आहेत अवेलेबल यूट्यूबला, पण तरी पण आपला समोरचा एक्सपिरियन्स पण थोडा पाहिजे असतो आणि त्या टायमिंगला ते सगळं म्हणजे नाही सुचलं. तर मग म्हटलं बघूया काय होईल ते होईल. मग कट करायला सुरुवात केली आणि बिया बिया सगळ्या काढून घेतल्या आणि जे गरे होते आतमधले काही गरे म्हणजे गोडवा होता, पूर्णपणे ते गोड नव्हते लागत, पण जो पिकायच्या थोडा आधी आपण कट केल्यानंतर तो एक गोडवा असतो ना, तसा गोडवा होता. मग हे गरे आम्ही बाजूला केले. काही खाण्यायोग्य होते, म्हणजे वाटलं की बाबा हां हे चांगले आहेत, हे खाऊ शकतो, हे गोड लागत आहेत, तर मग तेवढे डब्यामध्ये बाजूला केले. बिया बाजूला केल्या. दीदी करतच होती असं, बिया म्हणजे सॉर्टिंगच करत होती एक प्रकारे, बिया बाजूला करत होती आणि जे गरे होते ते बाजूला करत होते. आणि मग त्या गऱ्यांचं आम्ही ठरवलं होतं की आता काहीतरी करायचं आहे, कारण एवढं म्हणजे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत, शंभर रुपये ठीक आहे, पण त्याच्यामध्ये ते असतं ना, शंभर रुपये गेले तरी चालतील, पण ते जे फल आहे ना ते वेस्टेज करायला मला बिलकुल नाही आवडत आणि ते वेस्ट होणार ह्याचं थोडं वाईट वाटत होतं. म्हणून मग ठरवलं की जे काय होईल ते होईल, काय मसाला, मीठ, तेल काय जास्त जाईल ठीक आहे चालेल, पण आपण काहीतरी करूया याचं. मग दीदीने आणि मी ठरवलं, म्हटलं तू सॉर्टिंग करून घे, आणि मग हे सॉर्टिंग करायला सुरुवात केली. तर ह्या व्हिडिओ माझ्या लेट लेट जातात, I am sorry for that. Option नव्हता, कारण माझं असं झालं की मागच्या व्हिडिओ मी ज्या आत्ता आत्ता बनवते त्या व्हिडिओ मी टाकत गेले आणि नंतर मागच्या व्हिडिओ तशाच राहिल्या, त्याच्यामुळे मला हे सगळं करावे लागते. तर इथे मी बघू तुम्ही बघू शकता, इथे मी पातेला घेतलेला आहे छोटा, त्याच्यामध्ये जिरा घेतलेला आहे आणि तो जिरा आणि धणेपूड, थोडा गरम मसाला, हा बघा गरम मसाला टाकला आहे. ही हळद घेतलेली आहे मी आणि हे मी फर्स्ट टाईम करते. For for your kind information, actually मला मी म्हणजे आजपर्यंत आंब्याचे लोणचे केलेले आहे आणि आता हे मसाला घेतलेला आहे. मसाला हे प्रमाणानुसार घेतलेला आहे असं नाही बोलू शकत, माझ्याकडे मी ज्या क्वांटिटीचा केलेला आहे, आता सपोज मी एक डब्बा एक डब्बा जो आपला छोटा डब्बा असतो तेवढा मी फणस घेतलेला आहे, तर त्याच्यावाईज मला जितका मसाला लागणार आहे तर त्यावाईज मी घेतलेला आहे. अंदाज नाही बोलू शकत, कारण मी स्वतः हे फर्स्ट टाईम बनवते, त्याच्यामुळे मला काहीच अंदाज नव्हता. हा लाल तिखट घेतलेला आहे मी. लाल तिखटचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण तो तिखटच नाही, फक्त कलर येण्यासाठी आहे.
तर लाल तिखट मी घेतला आणि खरं सांगते, मी आजपर्यंत आंब्याचं लोणचं बनवलेलं आहे, मिरचीचं बनवलेलं आहे, पण कधीच फणसाचं लोणचं बनवलं नव्हतं, जे मी आज बनवते आहे. तर इथे मी चवीपुरतं मीठ पण त्याच्यात ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं सारण मिक्स करून आपण एका पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. सोबत मी इथे दोन लिंबूचे, म्हणजे एक लिंबू घेतला आहे, याचा अर्धा केला आहे, हा पिकलेलाच घेतलेला आहे, कारण पावसाळ्यामध्ये कच्चा आंबा माझ्याकडे तरी नव्हता अवेलेबल. चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि गाजर घेतलेला आहे. आणि हे जे फणसाचे काप आहेत ना, तर ते मी ॲड केले होते. तर ते मी मागे तुम्हाला मगाशी तुम्हाला बरणी दाखवली होती, तर तेच मी लोणचं केलेलं होतं आणि त्याची व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तो पण लोणचा अतिशय भारी झालेला आहे, सगळ्यांना तो आवडला. आता काहीतरी गोडवा पाहिजे, मिक्स व्हायला पाहिजे, म्हणून मग मी तो लोणचा त्याच्यामध्ये ॲड केला. आणि आता हे जे गरम तेल होतं ते गरम तेल मी ह्याच्यामध्ये टाकलं. मी गरमागरम तेल टाकलं याचं कारण असं की मला मसाला पूर्ण शिजवायचा होता. जो मी लाल तिखट टाकला तो जर कच्चा राहिला ना तर त्याचा स्मेल विचित्र लागतो आणि कच्चा कच्चा स्मेल येतो म्हणून. आणि एकदम कडक जो तापवलेला आहे तसा केलेला नव्हता, थोडा वॉर्म झाला आणि नंतर मग मी टाकायची सुरुवात केली. सोबत मी इथे लसूणाच लसूण घेतलं, मिरची टाकली, लिंबू टाकला आणि आपले काही आंबे होते कट केले होते ते टाकले, गाजर टाकलं आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून त्याच्यामध्ये फणस जे मी कापलं होतं ते मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. कारण मला माहितीच नाही आहे, नव्हतं की कसं होणार आहे, काय होणार आहे, पण आफ्टर टू मंथ ते लोणचं मी ठेवलेलं आहे आणि मी खाते आहे, चांगलं लागतं आहे. फर्स्ट टाईम <laughs> केलेली होती रेसिपी आणि ठीक आहे, छान झाली. म्हणजे मला त्या गोष्टीचं असं हे नाही होत, रिग्रेट नाही होत की ती वेस्ट गेली. चांगलं लागतं आहे.
फक्त आहे ना तो जो फणसाचा गोडवा आहे तो गोडवा उतरलेला आहे. आता हे सगळं मिक्स केलेलं आहे मी. आता हे ना आपल्याला एक तासभर तसंच झाकण ठेवून ठेवायचं आहे, जेणेकरून त्या फणसाच्या गऱ्यांमध्ये जे काय आपण लिंबू वगैरे टाकलं त्याच्यामध्ये मसाला मुर मुरेल. ते बघा, एक तासाभरात मी काढून ठेवलेलं आहे. आणि बघा, पहिला जेव्हा आपण घेतला होता तेव्हा किती सगळीकडे तेल वगैरे दिसत होता, आता तितकासा दिसत नाही आहे. आता हे आपण सगळं बरणीमध्ये ओतून घेणार आहोत. का शक्यतो काचेच्या बरणीमध्येच ओतून घ्या, कारण मग ना जर प्लास्टिक किंवा तुम्ही स्टील वगैरे यूज करता तर त्याचा ना स्मेल येतो. त्याच्यापेक्षा काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी जे लोणच्यासाठी असते ना, तर त्या गोष्टी तुम्ही केल्यात तर ते चांगलं राहील, जास्त वेळ टिकतं. माझ्याकडे अजून सु अजूनपर्यंतसुद्धा आहे चांगलं. आणि हे माझं मी पर्सनल तुम्हाला रिव्ह्यू दिला आहे की मला वाटलं होतं खूप खराब असेल किंवा कसं होईल काय असेल, व म्हणजे लोणचं टेस्टला तर लागणार आहे की नाही याची काहीच गॅरंटी नव्हती. आणि मी फक्त जस्ट बनवत होते जसं मी आंब्याचं लोणचं बनवलं होतं त्या त्याप्रमाणे, पण नाही, हे चांगलं झालं आहे. ॲक्च्युली मला झोप येते, रात्री व्हिडिओ एडिट करायला बसले आणि सारख्या जांभया येत आहेत, त्याच्यामुळे सॉरी जर तुम्हाला डिस्टर्बन्स झाला असेल माझ्या बोलताना जांभयांचा वगैरे. तर हा बघू श बघू शकता तुम्ही, लोणचं आपला तयार झालेला आहे. तर परातीभर हे सगळं निघालं होतं. बरं, याचं आता काय करायचं, जून महिन्यात तर तितकासा येत नाही ऊन, थोडाफार मधीमधीतून येत होता. मग आम्ही काय केलं, हे सगळं सुकत लावलं वेगवेगळ्या भांड्यांमध्ये. आणि ह्या बियांचं काय करायचं, तर ह्या बिया आम्ही उकडल्या आणि उकडलेल्या बिया खूप छान लागतात, तुम्ही पण ट्राय केल्या असणारच. तर ह्या बघा, हे सगळं सुकलेलं आहे. आणि मग हे काय केलं, फ्राय केलं आम्ही. ह्या बघा, हे सुकलेलं आहे. मग हे आम्ही फ्राय केलं. आणि जसे आपण कोकणामध्ये वगैरे फणसाचे जे काप असतात ना, तर तेच प्रकार केलेला आहे.
आणि मम्मीला तेलाचं जास्त म्हणजे फणसाचं किंवा केळीचं वगैरे असतात ना, ते तेलावरचे तिला जास्त आवडत नाही. मग ती काय करते, हे असं ह्याच्यामध्ये भाजते चुलीवर आणि मग त्याला थोडासा मधीमधीतून तेल स्प्रेड करते, जेणेकरून मग ते भाजले जातात. हे बघा, मग तिने हे असं केलं आणि मग कसं होतं ते तेलाची जी स्मेल असते ना, ती स्मेल नाही राहत. आता काही भाग आम्ही तेलाचा, ते तुम्हाला माहिती असेल ना, ती म्हणजे माझ्या टायमिंगला तर ती व्हिडिओ होती, ही होती, एक चॅप्टर होता इंग्लिशला की खूप मोठा बटाटा भेटला आहे आणि त्या बटाट्यामध्ये आलू पराठा किंवा बटाटे भजी किंवा बटाट्याची भाजी किंवा बटाट्याची वेगवेगळे आयटम, बटाट्याचे वेफर्स, असं काय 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 बनलं होतं.